नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते. त्यांचे आई वडील मृत होऊन खूप वर्ष झाली होती. मोठा भाऊ शहादू खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे खूप जमीन दुमला होता. लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता. त्याच्याकडे तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस ढकलत होता. शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवडा आला. तेव्हा शहादूच्या पत्नीने त्याला सांगितले की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे, तर आपल्याला पितरांचा श्राद्ध केला पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे, यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा? उगाच काहीतरी बडबड करू नकोस. परंतु त्याच्या पत्नीने त्याला समजावले, आपण जर पितृपक्षामध्ये पितरांना जेव घातला नाही तर आपल्याला गावातील लोक नाव ठेवतील, त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांना जेवण घातलंच पाहिजे. पण यात तिचा दुसरा हेतू होता, तो म्हणजे तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करायची ही संधी योग्य वाटत असल्याचे वाटत होते. मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलावून घेईल, दोघे मिळून सर्व काम करून घेऊ. त्यानंतर तिने शहादूला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला बोलावले. आपल्या आपल्याला बोलावले म्हणून महादूची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली, कारण तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी शहादूच्या पत्नीने तिला थांबवले नाही ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हते. शहादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते. निराश होऊन ते महादूच्या घरी गेले, पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काहीच नव्हतं. अठरा विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता. त्यानं पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राग चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. शहादू महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले. मग सर्व इतर पितर त्यांना बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्याने तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्याच्याकडे काहीही नव्हतं म्हणून त्यांना निदान तुमच्या नावानं अग्यारी केली. पण त्याच्याकडे सर्व काही होतं, त्यांना मात्र तुमच्या नावाने काहीही केलं नाही. तुम्हाला घास अग्यारी ठेवली नाही. फक्त विचार करू लागले की महादूकडे धनधान्य असतं तर कदाचित त्यांना उपाशी राहावं लागलं नसतं, पण महादूच्या घरी भाकरी खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. महादूचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. महादूच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. बिचारी पोरं रडत रडत आईकडे आली. त्यांनी आईला सांगितले, आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वान्न बनले आहेत, आम्हाला पण ते खायचे आहेत. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून महादूची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या, खा. मुलं हे आनंदाने तिथे पळत गेली. त्यांना वाटले आईने खरोखर काहीतरी छान बनवलेलं आहे. मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर महादूची पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने महादूच्या श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने छप्पन प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशा पद्धतीने जे कोणी आपल्या पितरांसाठी दान धर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जाते. त्यांची पित्र त्यांच्यावर ते संतुष्ट होतात. या कारणामुळे पित्र होतात नाराज. पूर्वजांनाही त्यांच्या वंशजाकडून आदर हवा असतो. धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखाद्या फेरी व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्याच्या वंशाचे रक्षण करतो. पण वंशाने त्याची पूजा केली नाही किंवा त्याचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो, त्यांना वाईट परिणाम मिळतात. अशा परिस्थितीत जे सूचित करतात की पूर्वज त्यांच्यावर नाराज आहेत. नंबर एक, मुलांच्या सुखात अडथळे. असे मानले जाते की वडीलधारी नाराज झाले असतील तर मुलांच्या सुखात बाधा येते. जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल, तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. नंबर दोन, विवाहात अडथळे. असे मानले जाते की पितरांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलाचे लग्न होत नाही आणि विवाह झाला तरी वैवाहिक जीवनात अडचणींचा सामना करावा लागतो. नंबर तीन, कामात अडथळे. असे मानले जाते की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील आणि कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर ते पितरांच्या नाराजीचे किंवा पितृदोषांचे लक्षण असते. नंबर चार, भांडण होणे. शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडणे होणे हे पितृदोष यांचे कारण मानले जाते. नंबर पाच, आकस्मिक नुकसान. असे मानले जाते की पूर्वज नाराज झाले असतील तर जीवनात अचानक मोठे नुकसान सहन करावे लागते. आर्थिक अडचणीचा सामना देखील करावा लागतो. पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्याचे उपाय. पितृपक्षामध्ये दान करावे, गाईला दान करावे, पितरांच्या शांतीसाठी विधी करावे, कावळ्याला अन्न द्यावे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.